नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता मंजू आणि सत्याच्या टा टेलरमध्ये बसलेले असतात. मंजू सत्याला उठवते. आता दोघे तिथे बसलेले असतात. तर मंजू विचारते, काय रे सत्या, ते क काका कुठे गेले जे टेलर चालवत होते, ट्रॅक्टर चालवत होते, ते कुठं आहे? तर मग सत्या बोलतो की अहो वाघमारे, तुम्ही झोप लागली होती त्यामुळं मग मी त्या काकांना सांगितलं की काका तुम्ही दुसरी टॉर्ली घेऊन जा आणि ही टॉर्ली राहू द्या आम्हाला, असं सांगितलं, त्यामुळे ते गेले आहेत. आणि हे बघा वाघमारे, तुम्ही काळजी करू नका त्यांची आणि तुम्ही काही त्यांच्याशी हे करू नका, कारण की आता तुम्हाला सांगू का वाघमारे, तुम्ही फक्त आता आहे ना आपल्याला जावं लागणार आहे. तुम्हाला सत्य मंजू म्हणते की सत्या इथे का थांबलायस तू? तर आता सत्य म्हणतो की वाघमारे तुम्हाला माहिती का आपली गाडी इथेच बंद पडली होती ते. मंजू म्हणते हो रे सत्या, इथे गाडी बंद पडली होती, पण आपली गाडी कुठं आहे? तर सत्या म्हणतो की हो, डुकल्या लागायच्या आधी मी त्यांना कॉल केला होता, ते म्हटले होते गाडी आणून देतो, त्यामुळेच मग मी इथे थांबलो होतं, इथे थांबलो आहे आपण. तर आता मंजू म्हणते ठीक आहे, अरे येईन का आजचे दिवस गाडी की उद्या येईन, फोन करून बघ ना कधी येणार आहे ही गाडी. तर आता म्हणतात की हो. सत्या म्हणतो की येईलच वाघमारे गाडी, चला आपण वाट बघूयात. आणि मंजू आणि सत्या खाली गाडीच्या त्या त्या टॉर्लीच्या उतरतात. तर इकडे आता ज्या मम्मी साहेब आहेत त्या बसलेले असतात, त्या सपनेला म्हणत असतात, काय गं सपने, अजिबात कुणाला यातलं काही सांगू नकोस हा. तर आता तेवढ्या तिथे जी सवी आहे ती विचारते, काय हो मम्मी साहेब काय चाललं आहे तुमच्या दोघींचं? तर ते म्हणते की काही नाही. तेवढ्यात आता ती म जी सपनी आहे ती म्हणते की काय हो सत्यदाजीन ते कुठं असेल माहिती का तुम्हाला? अहो सत्यदादा ते कुठं आहे माहिती का? सपना वहिनी सपना म्हणते अहो सत्यजित भाऊजी आणि ती वाघमारे एकत्र आहे, तुम्हाला काही वाटलं नाही का हो मम्मी साहेब त्यांचं वालं, कसे एकत्र राहत आहेत ते बघा ना तुम्हीच. तर आता लगेच मग ती म्हणते की हो ना, अहो कालपासून दोन रात्र झाले तशी ते एकत्र आहेत, अहो आता त्यांच्यामध्ये काही झालं नसेल एकाशावरून, अहो त्यांच्यात काहीतरी झालंच असणार आहे, बघा नाही तर तुम्ही, असं म्हणते. तर ते म्हणतात की हो ना. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात सपने काही पण बोलू नकोस, अगं ते कामासाठी बाहेर गेलेत आणि सत्या त्या निवटला जवळ गेले असं कधीच नाही होऊ शकत. तर आता लगेच मंजू मम्मी सपना म्हणते की अहो मम्मी साहेब विसरू नका तुम्ही ते, अहो तुम्हाला माहिती का ते किती काही केलं तरी नवरा बायको आहेत, तुम्ही का त्यांना विचारताय हे करताय, अहो तुम्हाला माहीत नाही आहे ते काही पण करू शकतायत, नवरा बायको आहे त्यामुळे. तर आता लगेच मम्मी साहेबांना पण खूप टेन्शन होतं. तेवढं तिकडं आता जी सवी असते ती म्हणते की काय करताय, काय बोलताय, तुमचं काय चालू आहे? तर आता ते म्हणतात की हे बघा काही नाही आमचं, तुला काय घेणं आहे का आमच्याशी, आणि हे बघ तू आमच्यामध्ये पडू नको, आणि हे बघ सपना विसवी विचारते काय हो सत्तादान ते कुठं आहे तुम्हाला माहिती का, सांगा ना मग. ते पण तिला सांगत नाही. तेवढ्यात आता इकडं लगेच जी मंजूची आई आहे ती त्यांना पोहे घेऊन येते, ते सगळेजण पोहे खातात आणि ठसका लागतो त्या सपनीला. तर ती म्हणते की तिखट झाले पोहे खूप, तर म्हणते की एखादी मिरची असेल तिखट, मी मिरच्या तिखट नाही खूप कमी घातल्या आहे असं मंजूची आई म्हणते. तर ती म्हणते की हो ना, तर आता लगेच सपना म्हणते जा, दुसरी कामं नाही का तुम्हाला किचनमध्ये? आणि मंजूच्या आईला तिथून काढून देतात. आणि आता मंजूच्या आई किचनमध्ये येऊन स्वयंपाक बनवायला लागते. तर इकडे आता ज्या मम्मी साहेब आहेत त्या म्हणतात की आता कामातच गुंतून ठेवावं लागेल, सत्या आला तर मग खूप अवघड होईल, सत्याला कळलं नाही पाहिजे काही यातलं, असं म्हणत असतात. तर आता इकडं लगेच सत्या आणि मंजू असतात त्या घा टॉर्लीच्या खाली उतरतात. तेवढ्यात मंजू जर्किन देत नाही सत्याचं. आणि सत्या म्हणतो काय झालं वाघमारे, एवढं का आवडताय तुम्ही जर्किन? तर मंजू म्हणते अरे बटन तुटलं आहे माझ्या जर्किनचं, ड्रेसचं, वर्दीचं, त्यामुळे. तर आता लगेच म्हणते काय बटन तुटलंय वाघमारे, आता थांबव मी दुकानातून बटन घेतो. मंजू म्हणते अरे काही गरज नाही त्याची, तरी पण सत्या बटन घेतो आणि मंजूच्या लावायला लागतो. तेवढा तो दुकानदार बघतो, मंजू लगेच सत्या पळून जाते तिथून. ती म्हणते नाही लावायचं मला बटन. तेवढ्यात पळत जातात. तेवढं तिथे एक साडी वाळू घातलेली असते, त्या साडीमध्ये दोघे पण गुंततात आणि मग सत्या तिथे लपून मंजूच्या याला बटन लावतो आणि दोघं एकमेकाच्या प्रेमाने नजरेने बघत राहतात. मंजू म्हणते सत्या गुंता काढावा लागेल आपल्याला हा, आणि ते एकमेकातून ते काढण्यास साडी काढते आणि मंजू सत्या वेगवेगळे होतात. आणि आता सत्या आणि मंजू, मंजू म्हणते की चल सत्या आपल्याला घराच्या दिशेने जायला हवं आता, आणि ते घरी जायला निघतात. तर इकडे आता ज्या मम्मी साहेब आहेत त्या किचनमध्ये येतात आणि मंजूच्या आईला म्हणतात अजून जेवण झालं नाही का? अहो किती वेळ झाला, जेवण बनवा पटापटा चला, आणि हात उचला ना थोडेसे कामाला. आणि मंजू आई म्हणते की हो माझ्या एकटीच्या हाताने किती होणार आहे. तर ती म्हणते बोलवा ना मग त्या दोन बा जीवाच्या पो बाई पोरीला, ती काय करते तिकडे रूममध्ये. तेवढ्यात आमरी येते आणि आमरीला म्हणते की काय गं आमरे, अगं स्वयंपाक बनवते आणि काय गं तुझ्या एवढं काय करत होतीस? ती म्हणते की काय नाही झोपली होती मी. आणि ते झोपायचं काय अगं, तुमच्या वाणी आम्ही दोन जीवाचं होतो तर आम्ही चार चार हंड्यानी पाणी वाहिलंय आणि तुम्ही खुशाल आराम करता, आत्ताच्या पोरींचं काय खरं नाही बाई, असं म्हणते. बघूया आता पुढील भागात काय घडतं, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.